लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
बनावट चलनी नोटा प्रकरणात अटक करण्यात आलेल्या तांदुळवाडी येथील आठवा आरोपी किरण शिंदे याच्याकडून पोलिसांना महत्त्वपूर्ण माहिती हाती लागली आहे. या प्रकरणाचे छत्रपती संभाजीनगर कनेक्शन आता वाशिम जिल्ह्यापर्यंत येऊन पोहोचले आहे. वाशिम पोलिसांनी जेरबंद केलेल्या माणिक आव्हाड या संशयितास ताब्यात घेण्यासाठी सटाणा पोलिसांचे पथक वाशिमला रवाना झाले असून या प्रकरणी आणखी मोठे धागेदोरे हाती लागण्याची शक्यता आहे. सटाणा पोलिसांनी आव्हाड याला ताब्यात घेण्यासाठी न्यायालयाची परवानगी मिळवली असून आव्हाडच्या चौकशीतून अनेक प्रश्नांची उकल होण्याची शक्यता आहे. आव्हाड हा शिंदे व्यतिरिक्त आणखी किती जणांना बनावट नोटा पुरवत होता? रॅकेट कधीपासून सुरू होते? नोटा तो स्वतः तयार करत होता की आणखी कोणाकडून घेत होता? बागलाण तालुक्यात हे रॅकेट नेमके किती दूरवर पसरलेले आहे? या प्रकरणाचा मुख्य मास्टरमाइंड कोण आहे? याचा लवकरच उलगडा होईल, अशी माहिती पोलीस निरीक्षक योगेश पाटील यांनी दिली आहे.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.